नमस्कार, मी दीपाली साखरे, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला समई भोवतीची रांगोळी सांगणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी 5 नंबरचे पांढरे मोती घेतलेले आहेत, 5 नंबरचे लाल मोती घेतलेले आहेत, 5 नंबरचे ब्ल्यू कलरचे मोती घेतलेले आहेत आणि 5 नंबरचे गोल्डन कलरचे मोती घेतलेले आहे. सुई, दोरा आणि कैची. चला तर मग आता सुरुवात करूया. त्यासाठी मी सगळ्यात आधी सुईमध्ये दोरा ओळून घेतलेला आहे आणि मागच्या साईडने गाठे मारून घेतलेली आहे. आता मी सगळ्यात आधी 6 लाल कलरचे मोती ओळून घेणार आहे. 6 मणी ओळून घेतलेले, मोती मागे सरकवून घ्यायचे आणि जे गाठ मारलेला आहे त्या मण्यामधून सुई ओळून घ्यायची, काढून घ्यायची आहे. सगळ्या मण्यांमधून काढून घ्यायची आहे सुई. आता याच्यामध्ये आपल्याला 5 पांढरे मणी ओळायचे. 5 पांढरे मणी ओळून घेतलेले आहेत. मणी मागे सरकवून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये एक ब्ल्यू कलरचा मणी टाकायचा आहे, एक ब्ल्यू आणि 7 पांढरे. 7 पांढरे मणी ओळून घेतलेले आहेत.
आता मी याच्यामध्ये 5 पांढरे, 1 ब्ल्यू आणि 7 पांढरे मणी ओवून घेतलेले आहेत. मोती मागे सरकवून घ्यायचे आणि ज्या मण्यातून आपण सुई काढली होती त्या एकाच मण्यामधून विरुद्ध दिशेने सुई काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला परत ह्या 5 पांढऱ्या मण्यातून सुई ब्ल्यू मण्यापर्यंत वरती काढायची आहे. या ब्ल्यू मण्यापर्यंत काढून घ्यायची आहे सुई वरती. बघा, आता याच्यात आपल्याला हा एक ब्ल्यू मणी असल्यामुळे फक्त आता 5 ब्ल्यू कलरचे मणी घालायचे. 5 ब्ल्यू मणी घातलेले मोती मागे सरकवून घ्यायचे आणि ज्या मण्यातून आपण सुई बाहेर काढली होती त्याच एका मण्यातून सुई विरुद्ध दिशेने काढून घ्यायची आहे, उलट्या साईडने अशी. बघा, आता समोरच्या एकाच मण्यातून ब्ल्यू मण्यातून सुई वरती काढून घ्यायची आहे अशी. आता याच्यात आपल्याला 3 पांढरे, 1 लाल आणि 1 गोल्डन. बघा, 3 पांढरे, 1 लाल, 1 गोल्डन, 5 मणी ओवून घ्यायचे, मणी मागे सरकवून घ्यायचे. आणि हा जो गोल्डन कलरच्या मण्याचा खालचा मणी आहे लाल कलरचा, त्या लाल कलरच्या मण्यामधून 3 पांढऱ्या मण्यातून सुई खाली काढून घ्यायची अशा पद्धतीने. आणि हे 1 आणि 2, 2 ब्ल्यू मण्यातून सुई वरती काढून घ्यायची. आता याच्यात परत आपल्याला 5 पांढरे, 5 पांढरे मणी ओवलेले, एक रेड आणि 7 पांढरे मणी घ्यायचे. 7 पांढरे मणी ओवळून घेतले, मणी मागे सरकवून घ्यायचे. बघा, 5 पांढरे, एक लाल, 7 पांढरे. आता ज्या एकाच मण्यातून सुई बाहेर काढायची, ब्ल्यू मण्यातून, ज्या मण्यातून आपण सुई बाहेर काढली होती. बघा, आता परत ह्या पांढऱ्या 5 मण्यातून सुई वरती काढून घ्यायची आहे या लाल मण्यापर्यंत. आपला दुसरा सर्कल तयार आहे. आता परत त्याच्यामध्ये 5 लाल मणी घ्यायचे. बघा, 1 2 3 4 5, 5 लाल मणी घेतलेले, मणी मागे सरकवून घ्यायचे. आता ज्या लाल मण्यातून सुई आपण बाहेर काढली होती त्याच लाल मण्यातून सुई आपण खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता परत समोरच्या एकाच लाल मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये 3 पांढरे, एक लाल आणि एक गोल्डन. इथं तुम्ही लाल साध्या मण्याबदली तुम्ही क्रिस्टलही मणी वापरू शकता. परत गोल्डन मण्याच्या खालच्या 4 मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची, पांढरे 3 पांढरे आणि एक लाल मण्यातून. आता परत समोरच्या 2 लाल मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत इथं 5 पांढरे, एक ब्ल्यू आणि 7 पांढरे. 7 पांढरे मणी ओळून घेतलेले आहेत. बघा, 1 2 3 4 5 6 7. आता ज्या लाल मण्यातून आपण सुई बाहेर काढली होती त्या एकाच लाल मण्यातून सुई विरुद्ध दिशेने काढून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने दोरा फिरवून घ्यायचा आहे परत ब्ल्यू मण्यातून. आता मी या ब्ल्यू मण्यापर्यंत सुई काढून घेतलेली आहे. आता याच्यात आपल्याला 5 ब्ल्यू कलरचे मणी घालायचे आहे. 5 ब्ल्यू कलरचे मणी घेतलेले आहेत. आता ज्या ब्ल्यू मण्यातून आपण सुई बाहेर काढली होती त्या एकाच ब्ल्यू कलरच्या मण्यातून सुई विरुद्ध दिशेने काढून घ्यायची. बघा, अशा पद्धतीने. परत समोरच्या एकाच ब्ल्यू कलरच्या मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता याच्यात 3 व्हाईट मणी घ्यायचे. 3 व्हाईट मणी घेतलेले आणि एक लाल आणि एक गोल्डन, असे 5 मणी ओळून घ्यायचे. आता हा जो लाल कलरचा मणी गोल्डन मण्याच्या खालचा, त्या लाल मण्यातून खालच्या 3 पांढऱ्या मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. मणी ओढून घ्यायचे नीट व्यवस्थित. आता समोरच्या 2 ब्ल्यू कलरच्या मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये परत 5 पांढरे मणी घ्यायचे.
5 पांढरे मणी, एक लाल मणी आणि 7 पांढरे मणी घ्यायचे. 7 पांढरे मणी घेतलेले आहेत. आता परत सुई ब्ल्यू कलरच्या ब्ल्यू मण्यातून काढून घ्यायची आहे. परत ह्या 5 पांढऱ्या मण्यातून सुई फिरवून घ्यायची लाल मण्यापर्यंत. अशी आपली ही डिझाईन तयार होत जाईल. तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही वाढवू शकता याच्यामध्ये. परत याच्यात 5 लाल मणी घ्यायचे. 5 लाल मणी घेतलेले. परत एकाच लाल मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता परत एकाच लाल मण्यातून सुई समोर काढून घ्यायची आहे. बघा, आता याच्यात परत 3 लाल, 3 पांढरे, 1 लाल आणि 1 गोल्डन असे 5 मणी ओळून घ्यायचे. परत एकाच लाल मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. परत समोरच्या लाल मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता याच्यात परत आपल्याला 5 पांढरे, 5 पांढरे ओवळून घेतलेले, मणी मागे सरकवून घ्यायचे, एक ब्ल्यू आणि 7 पांढरे घ्यायचे आहेत. आता इथं 7 पांढरे मणी ओवळून घेतले, मणी मागे सरकवून घ्यायचे. परत ज्या मण्यातून सुई आपण बाहेर काढली होती त्या एकाच मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. परत या 5 पांढऱ्या मण्यातून सुई ब्ल्यू मण्यापर्यंत वरती काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता याच्यात परत आपल्याला 5 ब्ल्यू मणी घ्यायचे, 5 पांढरे मणी ओवळून घेतलेले, मणी मागे सरकवून घ्यायचे. आता ज्या ब्ल्यू मण्यातून सुई आपण बाहेर काढली होती त्या एकाच ब्ल्यू मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता परत एकाच ब्ल्यू मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. आता परत इथं 3 पांढरे, एक लाल आणि एक गोल्डन असे 5 मणी ओवळून घ्यायचे, मणी मागे सरकवून घ्यायचे. आता परत ह्या एका लाल मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची 3 पांढऱ्या मण्यातून. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता समोरच्या 2 ब्ल्यू मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे.
परत 5 पांढरे, एक लाल आणि 7 पांढरे. 7 पांढरे मणी घेतलेले आहेत. मणी मागे सरकवून घ्यायचे आणि ज्या ब्ल्यू कलरच्या मण्यातून आपण सुई बाहेर काढली होती त्या एकाच ब्ल्यू मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता परत आपल्याला ह्या 5 व्हाईट मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. आता परत ह्या लाल कलरच्या मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने पाहिजे तुम्हाला तेवढा तुम्ही राऊंड तयार करून घ्या. आता मी ही एवढी रांगोळी करून घेतलेली आहे. आता याच्या समोरची एक फूल करून मी रांगोळी संपवणार आहे. त्यासाठी मी आता हे कसं जॉईन करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मी याच्यामध्ये 5 पांढरे मोती घेणार आहे. आता याच्यामध्ये मी 5 पांढरे मोती ओळून घेतलेले आहेत. आता हा बाजूचा जो लाल कलरचा आपण जो फूल तयार केलेला आहे त्याच्यातनं सुई काढून घ्यायची आहे एकाच मण्यातनं. आता याच्यामध्ये परत 7 पांढरे फुलं घ्यायचे, 7 पांढरे मणी घ्यायचे. मी 7 पांढरे मणी ओळून घेतलेले आहेत. आता हा जो बाजूचा लाल मणी आहे त्या एकाच लाल मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने आता आपल्याला ही सुई परत फिरवून ह्या 2 नंबरच्या लाल मण्यापर्यंत आणायची आपल्याला, बाजूच्या लाल मण्यापर्यंत. आता मी ह्या लाल मण्यापर्यंत सुई काढून घेतलेली आहे. आता याच्यात आपल्याला 3 पांढरे, एक लाल आणि एक गोल्डन असे 5 मणी ओळून घ्यायचे. आता जो शेवटून 2 नंबरचा जो लाल मणी आहे त्या लाल मण्यातून सुई काढून पांढऱ्या 3 मण्यापर्यंत आणायची आहे. आता हे मी ओळून घेतलेलं आहे. आता इथं मी गाठ मारून घेणार आहे. मी इथं गाठ मारून घेतलेली आहे. आता मी इथं दोरा कट करून घेते. इथं माझी रांगोळी पूर्ण झालेली आहे. आता तुम्हाला पाहिजे त्या कलरमध्ये तुम्ही ही रांगोळी बनवू शकतात आणि पाहिजे तेवढी वाढवू शकतात. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा.